नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, या बिग बॉसच्या घरात या अरबाज पटेलला नेमकं झालंय काय, म्हणजे प्रॉब्लेम काय झालाय त्याला? म्हणजे त्याने आजच्या प्रोमो जर तुम्ही बघितला तर मित्रांनो तुम्हाला दिसल या अरबाजने घरात नुसता राडा केलाय. सोफा उचलून आपटलाय, मटकं फोडलंय, घरातल्या बशी प्लेटी सगळ्या फोडल्या डायनिंग टेबलवरच्या. कारण काय? निक्की ज्या अभिजित सोबत जे बोलणं बिलणं त्याला खटकतंय, म्हणजे त्याचा जळफळाट होतोय मित्रांनो. त्याच्यामुळे तो काय करतोय मित्रांनो, घरातल्या गोष्टींवर राग काढतोय. निक्की त्याला जाऊन बोलते की प्रोमोमध्ये, तू का मागं लागलाय, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये मित्रांनो. तो तिला सांगतोय मला दुःख होतंय, मला हर्ट होतंय. मित्रांनो, जर मग तुम्ही मला सांगा, एखादा माणूस जर बाहेर कमिटेड असेल तर या निक्कीवरून हा वाद विवाद का घालतो एवढा, याचा जळफळाट का होतोय मित्रांनो? मित्रांनो, या अरबाज पटेलला विकेंडच्या वारमध्ये म्हणजे भाऊच्या धक्क्यावर कडक शिक्षा दिली पाहिजे, कारण की जो घरामध्ये वादविवाद तो वाढवतोय, म्हणजे जो त्याने हाकार केलाय आजच्या प्रोमोमध्ये, त्याच्यामुळे मित्रांनो. चला तर मित्रांनो, अशा छोट्या मोठ्या अपडेट्स मी तुम्हाला देतच राहील. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. द मराठी भोंगा. धन्यवाद.